ह्या ताईमुळे आम्ही रस्ता चुकलोय.
मी काही सांगितलं नव्हतं.
आता आपण एकमेकांना संबोधतो आणि एक मोठा परिवार तयार होतो आणि नव्या उत्साहाने आपण प्रत्येक मोहिमेला तयार राहतो आणि गड.
बरोबर
शिवराय खूपच सुंदर वाटतं आणि इकडे येण्यात जे आनंद आहे, जी मजा आहे, ती मला वाटत नाही बाकी कुठे मिळते. आणि या शिवजयंती जसे दादा म्हणाले तर त्या पद्धतीनेच आपण साजरी केली पाहिजे.
बरोबर.
एका दिवसाचा उत्सवाला काय अर्थ नाहीये. तेच तुम्ही थोडं.
जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत कातकर, माय भूमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मी आत्ता आलो आहे सिद्धगडला. पुण्या साईडला येतो हा किल्ला आणि मागे आमचा परिवार आहे. सिध्दगड हा महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. मुरबाड आणि म्हासा इथून हा एकवीस किलोमीटर अंतरावर सिध्दगड पसरलेला आहे. भीमाशंकर अभयारण्यात हा किल्ला येतो. सोळाशे सत्तावन्न ते अठ्ठावन्नच्या दरम्यान शिवरायांनी सिध्दगड काबीज केला होता. पेशवे दप्तरानुसार सतराशे चौतीसमध्ये मराठ्यांनी वसई किल्ल्यावर स्वारी केली तेव्हा सिद्धगडावर काही काल सैनिक ठेवण्याची नोंद आहे. पाठून येतात आमचे मावळे सर्व आणि पुढे चाललेत अजून बरेचसे मावळे. आज चाळीस बेचाळीस मावळे आहेत, म्हणजे मावळे आहेत, रणरागिणी आहेत एक सात आठ, आणि सर्व आता आम्ही चाललो आहे. आज काय आमची संवर्धन मोहीम आहे, अभ्यास आणि भटकंती मोहीमच आहे. ॲक्च्युली चार तारखेला सरसगडाची मोहीम होती, स ती मोहीम रद्द होऊन झाली म्हणून इकडे आता आम्ही आलो आहे अभ्यास मोहीम घ्यायला. सिध्दगड भीमाशंकर अभयारण्य अभयारण्यात हा किल्ला आहे. आता आपल्याबरोबर आहेत ऋषिकेश दादा.
जय शिवराय.
जय शिवराय दादा. बऱ्याच दिवसानंतर आता आम्ही पुन्हा एकदा एकत्र मोहीम करतोय. लास्ट ग लास्ट टाइम भास्करगड ना, हां भास्करगड नाशिकला आम्ही एक संयुक्त मोहीम केलेली होती.
हो, भास्करगड.
त्याच्यानंतर आज जवळजवळ सहा महिने असतील, जूनमध्ये झाली होती ना मोहीम ती.
हो.
जून महिन्यानंतर आज फेब्रुवारी आला, एक सात महिने होतील मला वाटतं. सात महिन्यानंतर पुन्हा एकत्र मोहीम करतोय, कारण मीच नव्हतो, ते येत होते, त्यांचे मला कॉल पण येत होते, दादा तुम्ही येताय काय, मॅसेज प्रत्येक वेळी मॅसेज पण करतात ते. संपर्क प्रमुख आहेत आमच्या परिवाराचे, म्हणजे मी होतो पण काही कारणास्तव गावी गेल्यामुळे मी संपर्क प्रमुख पद सोडलं. दादा तुमचं नाव काय?
माझं नाव संतोष पेडणेकर.
संतोष पेडणेकर. जय शिवराय दादा.
जय शिवराय दादा.
हे पण दादा आहेत आमच्याबरोबर.
चला आता आम्ही चाललोय पुढे. बरेचसे मावळे मागून येत आहेत, बरेचसे मावळे पुढे गेलेत, काही रणरागिणी पण आहेत, त्या पण येत आहेत.
पुढे गेलेले आहेत.
प्रत्येकजण आपली चालण्याची गती वेगवेगळी असते ना, त्यामुळे जरा लेट होतं. काही लोकांना ज्याला सवय आहे ते पटापट चालत जातात, तर आम्ही पण स्लो जरा चाललो आहे. मी सहा महिन्यानंतर मोहीम करतोय म्हणून जरा दमतोय. ऋषिकेश दादांना सवय झाली आता, या दादांना पण सवय आहे. पहिली कंटिन्यू व्हायची मोहीम, पण गावी गेल्यामुळे नाही झाली माझ्या. चला पुढे बघू आपण काय काय नवीन बघायला भेटतं ते. आता इकडे गावात कुठेतरी आलोय आम्ही. गावाचं नाव काही मला पण नाही नक्की माहिती. उचले, उचले गाव आहे हे. आणि ह्या गावातून आता आम्ही चाललोय पुढे.
उसले गावामध्ये येतात ना? उसले गावामध्ये येतात
हे गाव कोणतं दादा?
सिद्धगड मध्ये. तुमच्या इकडे आहे का सिद्धगड?
हे सिद्धगडच गाव येतं का?
सिद्धगड मध्ये येतं.
ओके. आता ह्याच्यातलं नेमकं गड कोणता, कुठे आला?
समोर समोर
हा समोर दिसतोय तो गड आहे का?
यो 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 यो. आणि हा कुठला आहे?
हा हा समोर दिसतोय तो गड आहे.
एकच सिद्धगड आहे आणि गोरखगड. गोरगड ह्या ह्या बाजूला.
इकडे बाजूलाच गोरखगड आहे आणि ह्या सिद्धगडातली गाव आहे. ह्या गावातली आजूबाजूची घर आहेत.
आणि कुठला गड आहे?
हां दादा आपल्याला मोहिमेबद्दल आमच्या थोडंसं माहिती देणार आहेत.
मार्गदर्शन मार्गदर्शन करतो.
मोहिमेबद्दल असं नाही, पण एक आपण गडकिल्ले फिरतो सर्वजण नॉर्मली, जे सगळे आपण ट्रेक वगैरे करतो किंवा गड दुर्ग संवर्धन करतो, तर किल्ला बघायची पद्धत असते. किल्ला हा पाच टप्प्यामध्ये विभागलेला असतो. सर्वप्रथम लागतो किल्ल्याचा घेरा, त्याच्यानंतर लागतं किल्ल्याची माची, मग मेट, त्याच्यानंतर किल्ल्याची बुरुज आणि नंतर लागतो किल्ल्याचा बालेकिल्ला.
बालेकिल्ला,
अशा पद्धतीमध्ये किल्ल्याचं विभाजन असतं. काही वेळेला शत्रू हा किल्ला जिंकायचा, पण त्याला बालेकिल्ला जिंकता यायचा नाही.
बरोबर,
तर ह्या पाच टप्प्यामध्ये किल्ला बघता आला पाहिजे आणि प्रत्येक किल्ल्याचे हे पाच अवयव असतात, तर त्या हिशोबाने किल्ला बघा. सध्या आम्ही आहे सर सिद्धगडला.
सिद्धगड पाठीमागे सिद्धगड आहे. अजूनच दादांकडून आपण पुढे जशी जशी भेटतील तशी माहिती घ्यायचा प्रयत्न करूया.
जास्तीत जास्त माहिती दादांकडनं घेता येईल.
दादांना खूप माहिती आहे तशी. आता ते फोटो काढण्यात बिझी आहेत.
आमचं युट्यूब चॅनल आहे.
हा
हम्म उतरून
ह्या दा ह्या दादांचं पण युट्यूब चॅनल आहे. काय नाव आहे दादा तुमच्या युट्यूब चॅनलचं?
चंद्रदीप भद्रिके.
चंद्रदीप भद्रिके.
भद्रिके. जय शिवराय.
जय शिवराय दादा.
जय शिवराय.
ते दादा गेले का घेऊन? प्लेट आहे त्यात, प्लेट देऊ शकतो.
पाहिजे का?
काय पाहिजे?
हा दादा प्लेट आहे ना त्याच्यात.
काय पाहिजे? जय शिवराय दादा.
तो व्हिडिओ घ्यायला पाहिजे होता. इथे सिद्धगडावर आलेलो आहोत आणि एक मिनिट एक मिनिट ऐका, सिद्धगडावर आलो ते वेगळं, त्यात रस्ता विसरलो तो वेगळा, आणि ह्या सगळ्यांसोबत काय
ह्या ताईमुळे आम्ही रस्ता चुकलो. हा काय
चुरमुऱ्याचा लाडू पण नाही आता.
नाही पण ताई तुमच्यामुळे रस्ता चुकलोय आपण, ह्या ताईमुळे आम्ही रस्ता चुकलोय.
मी काही सांगितलं नव्हतं, पुढे जे चालणार होते त्यांची चुकी होती.
नाही नाही तुम्ही पुढे होतात, नंतर त्यांना सांगितलं आपण रस्ता चुकलोय,
पण मी इथून जायला बोललीच नव्हती, मी बोललेली आधी इथून सगळे ढासळे आले, कोणीच ऐकत नव्हतं.
हे बघा मित्रांनो, ही ती ताई आहे जिच्यामुळे आम्ही रस्ता चुकलो
रस्ता चुकलो.
हा माझ्यामुळे चुकलात.
आणि तिच्यामुळे आम्ही तो रस्ता चुकलो ज्या गडावरती आम्हाला जायचं होतं त्या गडाचा रस्ता ह्या ताईमुळे चुकलो.
हे बघा आम्ही कोणत्या किल्ल्यावर आलो, कोणत्या आलोय हा माहित नाही, पण आम्हाला समोरच्या किल्ल्यावर जायचंय.
अरे
अर्नाळ्याच्या मोहिमेत मध्ये सुद्धा यांनी असाच रस्ता चुकवला होता समुद्र
सिद्धा किल्ला
ही तीच
किनारी.
अर्नाळ्याच्या
ताई आहे जी रस्ता चुकवत असते, ते ते रस्ते चुकवते, ही ती ताई आहे.
एक मिनिट, अर्नाळ्याला माझी माझ्यावर जबाबदारी नव्हती.
हा मग
आता इथे कोणच नाहीये.
पुढे कोण चालत होत?
हा जो पुढे चालतो तो त्याच्या मागून येतात.
मी चालत ओमेश दादा चालत ओमेश दादा चालत होते ना.
ते जाऊ दे, आता कुठे येतो बघा रस्ता.
हो आता इथून पाठून चालव.
हे बघा हा इथे झाडावर ॲरो काढून ठेवलाय, एकदम निशान बाण दाखवलाय. या बाणाच्या आधारे आता आम्ही पुढे चाललोय. दादा वाट बरोबर आहे या. आत्ता आम्हाला थोडीशी वाट भेटले, वाटत होतं आम्ही चुकलोय, पण आता बरोबर आलोय. मगाशी थोडंसं कन्फ्युजन झालं होतं, कारण वन्य विभागाने तिथे कोणकोणते प्राणी आहेत ह्याचे बोर्ड लावले होते, त्यामुळे भरपूर आम्ही जरा चुकण्याचा प्रश्न उद्भवला, पण आता बरोबर आलोय. पुढे एक परत एक निसर्गवाल्यांनी इथे एक ताई आमची आले. ताई नाव काय तुझं?
श्रावणी
श्रावणी.
पुन्हा सांग.
पूर्ण नाव सांग.
श्रावणी अनिल जाधव.
श्रावणी अनिल जाधव. एक ताई आले, एवढ्या लांबून चालतच येते, एवढी छोटी असून सुद्धा.
नाही नाही आणि आपला.
<laughs> अरो दाखवलाय सिद्धगडाचा, म्हणजे आम्ही चुकीच्या रस्त्याला नाही आहात, बरोबर ना ताई? बरोबर रस्त्याला आम्ही चाललोय. अजून आमचे कोण मावळे पुढे गेलेत काय, आम्ही तिघच सांगतो, एक दादा मागे, चौघ चौघजणच पुढे आलोय. बाकी सर्व आमचा परिवारातले मावळे रणरागिणी येत आहेत अजून. जरा आम्हाला लेटच झालंय, रस्ता चुकण्यामुळे अजून लेट झालं. मस्त थंडगार हवा सुटली आता इकडे. आत्ता आम्ही एकदम परफेक्ट रस्त्याला आलोय. पाठीमागे तुम्ही पुन्हा बघू शकता सिद्धगडाचा ॲरो आहे तिथे. त्या ॲरोनीच आपल्याला आता पुन्हा पुढे जायचं आहे. पुढे एक एक इकडून लांबून दिसतंय एक झोपडी टाईप काहीतरी बनवलं आहे आणि तिथेच वन विभागाने एक बोर्ड पण लावलं आहे, माहिती फलक आहे. बघूया आपण ते कसला माहिती फलक आहे. मला वाटतं एकदम अभयारण्याच्या एकदम मध्ये आलो आहे, पूर्ण चारी बाजून जंगल आहे. काय दादा, पूर्ण एकदम जंगल आहे ना?
हो, जंगल आहे, मस्त जंगल आहे.
हां, असं अभयारण्य, भीमाशंकर अभयारण्य.
अभयारण्य आहे, भीमाकाशी भीमाशंकर अभयारण्य, पुणे जिल्हा विभाग येतो.
हां हा, इथे पण एक पाठीमागे गडाचं त्यांनी काहीतरी मार्क दाखवला आहे.
मस्त व्ह्यू आहे, मार्क केले.
अजून खूप चालायचं असं वाटतंय, कारण हां जंगल असं आहे की मला वाटतं पावसातून पूर्ण एकदम अंधार असेल इथे.
खूप असं अवघड असं. हो, अगदी बरोबर दादा.
आत्ताच इथे एवढा अंधार आहे
पावसामध्ये हा ढगाळ वातावरण, पाऊस.
तर पावसातून किती अंधार असेल. हां, ढगाळ वातावरण पूर्ण अंधारच होऊन जाईल.
हो हो हो.
आता थोडंसं जरा पाणी पिऊन बसलो इथे. अजून खूप चालायचं असं वाटतंय, म्हणजे अजून चालण्यातच आमचा वेळ गेला आहे. खूप लांब आहे, जवळजवळ दोन अडीच तास लागतील असं बोलले होते दादा आमचे, पण बहुतेक त्याच्याहून जास्त आम्हाला लागतील, कारण आम्ही बसत येतो आहे, सर्वच यांची एकच चालणं आहे, त्यामुळे थोडे बसतायत, आरामात येत आहेत, कोण मधीच बिस्किट खात आहे, पाणी पित आहे. आता इथे मागच्या ठिकाणी एक थोडं पाणी होतं, झरा होता, त्या झऱ्याला पाणी तोंड लावून आम्ही सर्व पाणी पितोय तिथे. आता पुढे चाललो आहे, तर बसलेत सर्व. एकदम खतरनाक अशी वाट आहे, कधी आलात तर एकटे येऊ नका, कारण चारी बाजूला पूर्ण जंगल आहे आणि वाट चुकण्याचा जास्त हे आहे, वाट चुकू शकता तुम्ही. तसे जागोजागी वन विभागाने ॲरो लावलेत, सिद्धगडचे बोर्ड लावलेत छोटे छोटे, पण ते बघून यावं लागेल, एकटं तर बिलकुल येऊ नका.
दुप्पट स्पीड नाही करणार आपण. अरे.
आपल्याबरोबर इथे बालमावले पण आहेत, एक रणरागिणी पण आहे. ताई तुझं नाव काय?
वीरा.
वीरा. दादा तुझं नाव?
श्लोक.
श्लोक. दादा तुझं नाव काय?
ओम ओम.
ओम. आणि दादा तुझं?
मी.
मी. आपल्याबरोबर चौघजण आहेत. आता आम्ही पुढे महादरवाजातून पुढे आता बालेकिल्ल्यावर चाललो आहे. बाकीचे आमचे मावळे येत आहेत अजून, आम्हाला बराचसा उशीर झाला आहे. पुढे वन विभाग वन विभागाचे बोर्ड पण आहेत, तोप पण आहे वरती, एक तोप आहे.
जय शिवराय. तब्बल साडेतीन तासाच्या प्रवासानंतर आम्ही महादरवाजापर्यंत पोहोचलोय. अजून बाले किल्ल्यावर जायचंय, त्यासाठी अजून सव्वा एक तास असं म्हणतायत, पण आमच्यासारख्या माणसांना किती वेळ लागेल हे माहीत नाही. तर बघूया, चला वरती भेटूया.
पण ताई, तुम तुम्हाला हा प्रवास कसा वाटला एवढा साडेतीन तासाचा? मजा आली की?
ही मोहीम भटकंती मोहीम होती, त्यामुळे ही विसरणं खूप अशक्य आहे.
अशक्य आहे, बरोबर. पण ह्या गडावर पहिल्यांदाच आलात आहे ना तुम्ही?
खूप चुकामुक झाली. <laughs> पहिली गोष्ट तरी ही आहे,
हा, तो व्हिडिओ आपल्याकडे आहेच, जे तू वाट चुकवलात तो.
वाट खूप चुकली, माझ्यामुळे चुकली असं म्हणायला हरकत नाही,
हरकत नाही, बरोबर.
पण पोहोचले आता, आले कुठे ना कुठेतरी आम्ही केलं आणि ते आलं फळाला.
पोचलाय.
बस.
पण मी काय म्हणतो, आपण दरवेळी संवर्धन मोहीम करतो आणि ही भटकंती मोहीम आहे. ह्या दोन मोहिमेमध्ये फरक काय तुम्हाला जाणवला?
भटकंती मोहिमेत आपण फक्त किल्ला भ्रमंती करत नाही, तर आपण किल्ल्यावर कुठे काम करायचंय, किती काम राहिलंय हे आपण आधी बघतो. मग पुढच्या मोहिमेला आपण येऊन, म्हणजे आता आपण या सिद्धगडवर आता भटकंती मोहीम ठेवली, आता आपण खूप चुकामुक झाली, आता आपण काही ठिकाणी अशा खुणा करून ठेवणार, आता आपण पूर्ण परिसर फिरणार, बघणार आपण त्यात किती काम बाकी आहे, किती काम नाही आहे.
बरोबर.
तर आता पुढच्या टायमाला सिद्धगडची स्वच्छता मोहीम असेल.
स्वच्छता मोहीम असेल. बाकीच्यांना काय संदेश द्याल जे फक्त असेच गड किल्ले फिरतात ना?
फक्त फोटोसाठी येऊ नका
हा, फोटोसाठी येऊ नका, हे महत्वाचं आहे.
आणि व्हिडिओसाठी येऊ नका. येताय
हा, हे महत्वाचं आहे, कारण बरेचसे लोक आधी आत्ता आपण येत होतो ह्या गडावर, किती कचरा होता, बॉटल होत्या, खाऊचे कागद होते
हो बस. हा, जर तुम्हाला दारूच प्यायचे, व्यसनच करायचे, तर तुमचं घर पडलंय, पब पडलंय, तिथे करा, आमच्या पवित्र मंदिरांवर करू नका बस.
तिथे घराबरोबर. बरोबर.
नाही तर आमच्या नादी लागू नका, नाही तर हे बघा <laughs> विषयच हार्ड आहे.
<laughs> विषय हार्ड आहे, बरोबर. जय शिवराय ताई.
जय शिवराय.
ए व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे. तो लॉलीपॉप काढतो. आम्ही लपवला.
असे तुमच्यासारखेच चालू आहे पण आता.
तो भारी वाटला ट्रॅक, लय खतरनाक.
दिलीप दा, कसं वाटतंय?
तुम्ही पुढे पाहिजे होतं सर्वांच्या, तुम्ही मागे काय?
खूप छान अनुभव आहे. नक्की संपर्क करा आम्हाला, आम्ही तुम्हाला आमचा अनुभव नक्की सांगू.
नक्की सा नक्की सांगू. ही सिद्धगडाची गुहा आहे इथे. बरेचसे लोक गुहेवर गेलेत, मी पण चाललोय आता. बाबा खैर गेला तू.
तुम्ही करू नका ना. थांबा थांबा थांबा, हे थांबा.
आमच्या परिवारचे कार्याध्यक्ष निलेश दादा चव्हाण गडसर करताना
स्टार्ट केले का? ए आहे, मी जिथं घरला पोहोचलो. नाद केला पण वाया नाही गेला.
दमलोय आम्ही. दादानी बिस्किट आणलंय, बॉर्बॉन आहे यांच्याकडे पण, थोडं जरा तो बॉर्बॉन खातोय. अजून आमचे बरेचसे लोक वरती गेलेत. आम्ही विचार करतोय वरती जायचं की नाही, कारण अजून जवळजवळ अर्धा पाऊण तास लागतोय वरती जायला आणि तेवढा आता उतरायला वेळ लागणार आहे. बघूया आता काय करायचं ते. तर नाव कसं तुमचं?
संतोष जाधव,
संतोष जाधव. ठाण्यात ना?
कल्याण.
कल्याण.
जायला लेट होणार आता.
आम्ही सिद्धगडला बालेकिल्ल्यावर जात होतो, आम्ही परत रस्ता विसरलोय.
ते आपल्यावर तो पोरगा होता तो गेला वर, ज्याच्या बॅगेमध्ये खाऊ होता.
ह्या डो डोंगरदऱ्यांमध्ये आम्ही परत हरवून बसलोय.
तो पोचलो बघ भाई, आपल्याला लय लवकर जायचं.
त्याचं लय मोठं दुःख आहे आणि एवढ्या दुःखात पण आमच्यासोबत बोरबन आहे आणि आम्ही तो एन्जॉय करतोय.
एन्जॉय करतोय. गड उतरायला आम्ही सुरुवात झालोय, पण जामच जमायला झालंय. मी जेवढे पण गड केले त्याच्यापैकी हा एक खतरनाक किल्ला होता, कारण बाले किल्ल्याला जायला एवढी अवघड वाट आहे, खतरनाक अवघड आहे. दमलो अक्षरशः मी. आणि आत्ता जवळजवळ अडीच वाजलेत. सकाळी फक्त कांदे पोहे खाल्ले होते आणि थोडंसं बॉर्बन बिस्किट, पार्लेजी बिस्किट और थोडं हलकं पाणी, त्याच्या व्यतिरिक्त काय नाही. चेहरा पूर्ण सुकला आहे. आम्ही दोघंच आहेत, माझ्यावर एक मागे दादाच आहेत आणि मी उतरतोय आता. अजून बरेचसे आमचे मावळे बालेकिल्ल्यावरून उतरायचेत खाली आणि अर्ध्या ताई अजून खालीच आहेत, काय आले नाही वरती, पण मजा आली. एक खतरनाक अनुभव होता. चला, या दादाने आम्हाला पाणी दिलंय. दादा नाव कसं तुमचं?
जयवंत बारकू कोकाटे.
हां, दादाने आम्हाला पाणी दिलंय. ते इकडे इकडेच असता?
हो हो.
ओके. पाणी इकडे कुठे विहीर विहीर आहे की?
विहीर आहे, विहीर आहे.
विहीर आहे का इकडे?
हो.
आणि आता तुम्हाला काय आणाय बिनायचं असेल तर साधन कसं काय?
खालनं जाण्याचं मसा किंवा बदस.
तिकडूनच ना?
हो हो.
तरी पण किती वेळ लागतो इकडून तिकडे?
तरी तिथे उचल्यापर्यंत जायला दोन अडीच तास लागतात.
दोन अडीच तास. तुम्हाला दोन अडीच तास म्हणजे आपल्याला तीन साडेतीन तास पकडा.
हां हां हां.
<laughs> धन्यवाद दादा.
Thank you.
दोन समाधी आहेत इथे, पण त्याच्यावरती काय लिहिले नाही. अगदी महादरवाजाच्या बरोबर समोरच आहेत. आम्ही काय जाताना वरती बघितले नव्हते, हे बघितले होते पण इथे आलो नव्हतो.
चला. अं, जय शिवराय सगळ्यांना. आधी आम्ही राजा शिवछत्रपती परिवार मुंबई विभाग आज सिध्दगड येथे ट्रॅकिंग घेण्यात आली होती. किरण दा.
ट्रॅकिंग करताना आमच्यासोबत जवळपास पंचेचाळीस ते साठ मावळे होते, पण अ, सगळ्यांची चुकामुक झाली, पण खाण्याकरता आम्हाला काही भेटलं नाही. काही जणांचं जेवण खाली राहिलं. पण धन्यवाद मॅक्स लॉजिस्टिक तिवारी सर यांचा, यांनी आम्हाला किसान ही फ्रूट ज्यूसचे बॉटल सगळ्यांना दिली. याच्यामुळे आम्हाला खूप अ, फायदा झाला.
आतापर्यंत
चढता वेळेस आणि उतरता वेळेस दोन्ही वेळेस आम्हाला या बॉटलमुळे खूप जास्त एनर्जी भेटली. आम्हाला गड चढायला काही त्रास नाही झाला आणि उतरायला काही त्रास नाही झाला. त्याच्यामुळे अ, तिवारी सरांचा खूप खूप धन्यवाद आणि स्पेशली जितू दादांचे पण धन्यवाद, ते घेऊन आले त्याच्यामुळे. व जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.
मला एक सांगा दादा, दरवेळी आपली संवर्धन मोहीम असते आणि आज आपण गड फिरण्यासाठी आलोय, भटकंतीसाठी आलोय, तर ह्या दोन मोहिमांमध्ये काय फरक आहे आपल्या?
हा. दोन मोहिमांमध्ये कसं आहे माहिती आहे का, आपण गड संवर्धन करतो ना तेव्हा आपल्यापाशी एनर्जी भरपूर असते, तेव्हा काम करायला उत्सुक वाटते. गड संवर्धन कसं एक आपले म्हणजे एन्जॉय, म्हणजे कसं लोकांना वाटलं पाहिजे जरा नवीन किल्ला आपण फिरतोय थोडा, त्यासाठी गड संवर्धन म्हणजे गड भटकंती घेतो आपण.
गड संवर्धन, बरोबर. जितू दादा, मला एक सांगा, आता शिवजयंती येते एकोणीस तारखेला.
बरोबर.
शिवजयंती म्हटल्यानंतर बरेचसे लोक असेच दाखवतात, मी मावळा आहे शिव शिवरायांचा हे, पण हे गड संवर्धन त्यांना किती गरजेचं आहे हे जरा मला सांग सांगू शकता का तुम्ही?
खरं म्हणजे जसं आपल्या सुनील सरांनी सांगितल्याप्रमाणे शिवजयंती म्हणजे जी आहे ना ती गड किल्ल्यांवरच साजरी व्हायला पाहिजे. म्हणजे महाराजांचं जे अस्तित्व जे आहे ते गड किल्ल्यांवरच आहे. आपण जोपर्यंत किल्ल्यावर येत नाही तोपर्यंत आपल्याला कळणार नाही काय शिवजयंती, काय शिव शिवकार्य काय असतं.
बरोबर.
त्यामुळे जे हौशे नवशे आता जे शिवजयंतीला मोठे मोठे गाडीला मोठे मोठे झेंडे लावून फिरतात त्यांना तेच म्हणणं आहे, एकदा गडा गडावर या आणि गडांची अवस्था बघा, मग तुम्हाला शिवाजी महाराज काय आणि शिवजयंती कशी साजरी करायची हे कळेल.
कशी साजरी करायची?
जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
काय बोला तुम्ही काहीतरी.
ताई तुम्ही काय सांगाल?
बोला बोला
आणि याच्यामध्ये आपल्याला खूप मनापासून समाधान वाटतं, आपल्याला एक कुटुंब भेटतं, आपलं बहीण भावासारखं नातं होतं परिवारामध्ये, त्यांच्याकडून आपुलकीने मायेने आपल्याला बोललं जातं, ताई दादा आपण एकमेकांना संबोधतो आणि एक मोठा परिवार तयार होतो आणि नव्या उत्साहाने आपण प्रत्येक मोहिमेला तयार राहतो आणि गड संवर्धन करतो आणि इतरांनाही प्रेरित करतो का या आमच्यामध्ये ऍड व्हा आणि तुम्ही पण त्यात समाधानात सहभागी व्हा.
बरोबर बरोबर
जय शिवराय.
ताई, तुम्ही बोला जरा काय. दादा तुम्ही बोला ना.
इकडे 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 बोलतील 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 बघा बघा बघा.
ताई बोलताय.
शिवराय खूपच सुंदर वाटतं आणि इकडे येण्यात जे आनंद आहे, जी मजा आहे ती मला वाटत नाही बाकी कुठे मिळते. आणि या शिवजयंती जसे दादा म्हणाले तर त्या पद्धतीनेच आपण साजरी केली पाहिजे.
बरोबर.
एका दिवसाचा उत्सवाला काय अर्थ नाहीये.
तेच तुम्ही थोडासा वेळ काढून महिन्यातून दोन महिन्यातून का होईना पण एकदा तरी एखाद्या गडाला येऊन भेट देत जा.
ताई, मला एक सांगा, आता तुम्ही रणरागिणी आहेत आपल्या परिवारात, बऱ्याचशा रणरागिणी अ, किल्ल्यांवरून जातात, रील्स काढतात, त्या रील्सबद्दल काय सांगाल? काय काय लोक तोपेवर <laughs> तोपेवर पाय ठेवून पण रील्स काढतात.
मी साधा एक फोटो पण नाही काढत. <laughs> ते रील्स बिल्स नाही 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 मी तसं नाही काढत आणि मला ते अजिबात पटत नाही, कारण ते आपलं दैवत आहे आणि आपण तिथे पाय
नाही, त्याच्यात काय अर्थ नाही.
बरं, बरोबर आहे.
देणं अत्यंत चुकीचं आहे आणि ते असं नाही केलं पाहिजे, कोणीच नाही केलं पाहिजे.
अजून कोण?
आणि गड संवर्धन ही आपण करतोय ना, जरी पण कुणाला गड संवर्धन करायचं आहे असं म्हणजे वाटतंय की आम्हाला गड संवर्धन करायचं आहे, पण आम्हाला असं म्हणजे काय, आमचा राजा शिवछत्रपती परिवार तुमच्यासाठी कायम आहे.
बनवले.
कधी पण एनी टाइम कॉन्टॅक्ट करा. आमचा फेसबुक मध्ये हे आहे, इंस्टाग्रामला आहे, कधी पण लाईक फॉलो करून बघा आणि तुम्ही
इंस्टाग्राम आहे. <laughs> या.
गड संवर्धन करण्यासाठी या.
जय शिवराय सर्वांना.
तुम्ही तर काहीतरी बोला. तुम्ही.